Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. सध्या karjat नगरपालिकेच्या निवडणुकांना वेग आलाय. प्रत्येक पक्ष आपल्या उमेदवाराचा प्रचार करत मैदानात उतरलाय. राजकारण म्हटलं की टीका होतच असते, मात्र काही काळ शांत असणारं karjatमधलं राजकीय वातावरण आता तापणार आहे. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर rashtravadiच्या कार्यकर्त्यांकडून एक बॅनर झळकत होता. सत्तेचा उपभोग आणि आपलीच प्रगती असं म्हणत mahayutiच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांच्यावर निशाणा साधण्यात आला होता. त्यालाच प्रतिउत्तर देत rashtravadiच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असणाऱ्या पुष्पा दगडे यांच्यावर संकेत भासे यांनी व्हॉट्सॲप स्टेटसमधून निशाणा साधलाय. स्वतःची सहीसुद्धा येत नसणाऱ्या अशिक्षित, पिढी खराब करणाऱ्या, स्वतःचा दारूचा धंदा असणाऱ्या उमेदवार असं म्हणत संकेत भासे यांनी व्हॉट्सॲप स्टेटसमध्ये दोन उमेदवारांची तुलना मांडली आहे. एकीकडे उच्च शिक्षित असणाऱ्या आणि डॉक्टर असणाऱ्या स्वाती लाड यांच्याकडे विकासाची दूरदृष्टी असल्याचं संकेत भासे यांच्या स्टेटसमध्ये पोस्ट करण्यात आले. दरम्यान संकेत भासे यांनी थेट rashtravadiच्या उमेदवारावर निशाणा साधल्यानं राजकीय चर्चांना उधाण आलंय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.